आजची स्पेशल रेसिपी म्हणजे मसाला ढोकळा इडली असं आपण बोलू त्याला. आपण नाव अजून त्याचं फिक्स नाही केलं, पण तिखट ढोकळा आपण थोडं थोडक्यात करणार आहे, स्पायसी. तर बघताय आपण, मी हे बेसन पीठ, डाळीचं पीठ घेतलं आहे, सोबत चटणीसाठी कढीपत्ता आहे, ही लिंबू पावडर आहे, लसूण मिरची आहे, हे जिरं आहे आणि सोडा आहे. तर सगळ्यात आधी आपल्याला लसूण, मिरची आणि जिरं घालून त्याची बारीक पेस्ट करायची आहे. ही मिक्सरमध्ये आपण थोडंसं पाणी घेणार आहोत आणि त्यात लसूण, मिरची आणि अद्रक, लसूण, मिरची, जिरं घालून त्याची एक बारीक पेस्ट करून घेऊ. बघत राहा Aku's Kitchen. मस्त खा आणि स्वस्थ राहा आणि बघत राहा Aku's Kitchen. मी लसूण, मिरची आणि जिरं टाकलेलं आहे मिक्सरच्या भांड्यात. थोडं पाणी टाकतो आता आणि ह्याला ते बारीक पेस्ट करून घेऊया. बघत राहा Aku's Kitchen. पाणी आपण बेसन पिठामध्ये ॲड केलेलं आहे आणि आता याला आपण छानपैकी मिक्स करून घेणार आहोत. तर मीठ आणि लिंबू पावडर यांची आपण आता एक बारीक पेस्ट करून घेऊ आणि पाण्यात त्याला कालवून घेऊ. बघत राहा Aku's Kitchen. पीठ आता आपण चांगलं फेटून घेतलेलं आहे, घट्ट इडलीसारखं आपल्या ह्याच्यात थोडंसं आपण आता हे जे पाणी कालवलेलं आहे, मीठ, लिंबू पावडर आणि साखर, हे पण ह्याच्यात आपण ॲड करून घेऊ. बघत राहा Aku's Kitchen. इडली पात्र आपण ठेवलेलं आहे आता गॅसवर पाणी तापायला. आता लवकरच आपण इडली भरून घेऊ. बघत राहा Aku's Kitchen. साखर आणि लिंबू पावडरचं पाणी आपण याच्यात ॲड करून घेऊ. त्याच्यानंतर थोडंसं चमचाभर तेल, त्याला चांगलं ढवळून घेऊ. आता पण पीठ आता खूप चांगलं फेटलेलं आहे. त्याच्यात आपण फायनल स्टेज सोडा ॲड करणार आहोत आणि लगेच आपण त्याला आपली इडली पात्रात भरून घेऊ. बघत राहा Aku's Kitchen. चांगलं फेटून घ्यायचं याला व्यवस्थित. बघत राहा Aku's Kitchen. सोडा आपण टाकून घेतलेल्यामुळे पीठ आता चांगलं फुगलेलं आहे आणि आपण इडली पात्राला खाली तेल लावून घेतलं आहे. आता आपण इडली भरून घेऊ आपली. बघत राहा Aku's Kitchen. पाण्याला उकळी आलेली आहे. आता आपण आपले हे जे भरलेल्या प्लेट्स आहेत आपण आता त्यात ठेवून घेऊया. बघत राहा Aku's Kitchen. मस्त खा, स्वस्त राहा. आता मी ह्याच्यात ठेवून घेतोय.
दोन नंबरचं आणि तीन नंबरचं. Wow, fantastic. बघत राहा Aku's Kitchen. तोपर्यंत आता आपण पुढची म्हणजे फोडणीची तयारी करून घेऊया. बघत राहा Aku's Kitchen. फोडणी आपली तयार झालेली आहे. हिंग, मोहरी, कढीपत्ता आणि मिरची यांची फोडणी आपण केलेली आहे. बघूया आपली इडली झाली का ते, स्पायसी इडली. येस, आपली इडली तयार आहे, रेडी टू it. आता आपण काढून घेऊ. बघत राहा Aku's Kitchen. Friends, बघताय फायनली आपली spicy idli ready to eat. बघताय शेंगदाणा, लसूण, हिरवी मिरचीची चटणी आणि ह्याला आपण फोडणी दिलेली आहे तडका साखरेच्या पाण्याचा. त्याच्यामध्ये साखरेच्या पाण्यामध्ये फोडणी घालून आपण त्या इडलीलाही आपण फोडणी केलेली, म्हणजे एकदम चमचमीत आणि लुसलुशीत अशी ती इडली झालेली आहे. बघताय तुम्ही किती स्पंजी आहे बघा, एकदम स्पंजी. नक्की करून बघा एकदा, नाही तर सरळ माझ्या घरी या, आपण मिळून या आजच्या डिशचा आस्वाद घेऊया. नक्की आम्ही आपली वाट बघतोय. खूप खूप धन्यवाद आणि मनपूर्वक आपले आभार. बघत रहा Aku's Kitchen. Thank you.